मी नाही राहू शकत सत्याशिवाय. तो ना विसरलाय मला. मी इथे आल्यापासून त्याने साधा फोन सुद्धा केलेला नाही मला.
ठीक आहे, इकडे ये, एक मिनिट इकडे ये पटकन. सत्याशिवाय कसं जगायचं कळत नाहीये ना तुला? आत्ताच्या आत्ता इथून खाली उडी मार, म्हणजे आयुष्यातले सगळे प्रश्न संपतील तुझ्या. सत्या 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 काय सारखं सारखं तेच तेच. हम्म, काही कणा नावाचं काही आहे का आपल्याकडे? सत्याशिवाय जगू शकत नाही मी. इकडे तू आरती, वेट, मी तुझ्याशी बोल. आरती, अजून किती लाळघोटेपणा करणार आहेस? त्या सत्याने तुला घराबाहेर काढलं ना तेच बरं केलं, नाही तर काय? तुझं सत्यापुराण ऐकून ना आरती माझे कान किटलेत तर त्याचं काय होत असेल? आपण जे करतोय ते आपण का करतोय? ते समोरच्याला आवडतंय का? याचा कधीतरी विचार केलायस काय ग?
त्याची वकील आहेस काय तू?
अजिबात नाही. हा, पण मी तुला कायदा सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करतेय. जगाचा, निसर्गाचा, सर्व्हायव्हल ऑफ the fittest. आता सत्या आसपास नाहीये तर तुला श्वासही घेता येत नाहीये.
माझं काहीतरी चुकलंय.
मग ती चूक सुधार. ऐक, हे बघ, सत्या गेला, तुझ्याजवळ जे उरलंय ना ते सांभाळ.
सत्या कुठेही गेलेला नाहीये. असा कसा जाईल तो? आणि मी बरी जाऊ देईन त्याला.
हेही परत तूच ठरवतेस. त्याला काय हवंय विचारलंयस? मी काय म्हणतेय, स्वतःचं पोतेरं करून घेतलंयस आरती. अगं जरा आठव, तू कशी होतीस. You were you were so confident. माझ्या आईने मला इथे येऊ दिलं कारण तू इथे होतीस. तुझ्या डॅडीला जर कळलं ना आपल्या मुलीची अशी अशी रडूबाई झालीये, काय वाटेल ग त्यांना? विचार केलायस? ते काय म्हणायचे तुला?
म्हणायचे की नन्या माझं नाक आहे म्हणून.
मग कशाला गळे काढतीयस?
मग मी काय करू?
अगं एम बी ए झालीयस ना, जरा घराबाहेर पड, काम कर, बिझी हो, लक्ष डायव्हर्ट होईल तुझं, पैसा कमाव. पैसा आणि स्वाभिमान पॅकेज डील असतं, नेहमी लक्षात ठेव.
मला नाही वाटत मला हे सगळं जमेल.
काही नाही जमलं ना तर रस्त्यावर उतर, वडापाव वीक, शिकवण्या कर, काहीही कर, पण काहीतरी कर.
Okay, enough. पुढच्या एका महिन्यात जर तू तुझं बूड हलवलं नाहीस ना, तर माझ्याबरोबर माझ्या घरात राहायचं नाही. विषय संपला.
तुमची स्ट्रेंथ काय?
म्हणजे?
नाही म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना की हा जॉब तुम्ही करू शकाल म्हणून?
हम्म, तुम्हाला पण नाही ना वाटत आहे?
अ,
ॲक्च्युली मला पण नाही वाटत आहे.
नाही नाही अ,
नाही नाही, मला कळतंय तुम्ही काय म्हणताय ते. मला ना सत्या पण नेहमी सांगायचा बिचारा की जे करशील ना ते कॉन्फिडन्सनी कर.
हं.
पण मला कधी जमलं म्हणजे सवयच नाही ना बाहेर पडायची.
नाही, हे बघा.
नाही नाही, मला कळतंय. सॉरी, मी म्हणजे मी तुम्हाला वेळ तुमचा घेऊन खरं तर वाया
अ, अहो ऐका, हॅलो, एक्सक्यूज मी, एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद. मी काही नाही केलं.
त्या इंटरव्ह्यू नंतर वाटलंच नव्हतं की मला तिथे जॉब मिळणार आहे.
शाबास ताई साहेब.
ए, अगं ते माझे टॉप्स कुठे गेले?
अगं आहे, सगळं आहे आहे.
हां, तिकडे बसूया. चल.
नाही, तिकडे तिकडे. हां,
Anything wrong?
All right. आता मस्त आणि कॉन्फिडेंटली काम कर. ये, कॉंग्रॅच्युलेशन.
ये, thank you. काळजी करू नको, पुढच्या वर्षी चेअरमन होते की नाही बघ कंपनीची.
हम्म.
ती पिशवी दे ना.
सत्या, असा मागे बघत पुढे चालत राहिलास ना तर तोंडावर पडशील एक दिवस.
का? मागे पाहायचं नाही, कारण आपल्याकडे वेळ नाही, आपल्याला पुढे जायचं म्हणून.
हो, हे सगळे चेंजेस झालेत ना, ते ह्या आणि ह्या सिस्टममध्ये अपडेट व्हायला वेळ लागतो Satya. Give it some time, have some patience.
Patience नाही आहेत माझ्यात, आणि एवढी स्पेस पुरे झाली आता.
सवय कर आरती.
सवय काय कर, आणि इतके दिवस थांबले की तो वाट बघत असेल ग माझी, एकटा आहे तो.
आणि एकटा नसेल तर?
काय?
हेच म्हणायचंय मला की बाकी सगळ्या गोष्टी डाउनलोड करून एका बटनवरती अपडेट करता येतात, बट रिलेशनशिप्स खुद को मेहनत करनी पडती है.
हं. कारण रिलेशनशिप्स अपडेट करायला आपल्याकडे कोणतं जादूचं बटन नाही. हं?
सत्या, ये टारगेट कंप्लीट नहीं हुआ तो हम लोग आर जे बन सकते हैं यार. अच्छा लग रहा. चल अभी सोच कम, हंस ज्यादा. चल.
तो सेलमधनं घेतलेला शेवटचा गुलाबी टॉप बरा होता, बरं झालं बघितलं. हा. ए श्श, कुठे बघतीयस? काय बघतीयस एवढं? हं? काय ग, काय? पहिल्या पगारानंतर माझी पार्टी. हा, आपण इथेच येऊ हवं तर, किंवा चल तू म्हणशील तिकडे.